राज्याच्या राजकारणात आपल्या शब्दाला वजन देणारे, प्रशासनावर पोलादी पकड ठेवणारे आणि स्पष्ट वक्तेपणा हाच त्यांचा दागिना होता. त्या उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्या निधनानं महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनातील एका झंझावात आणि धाडसी पर्वाचा अंत झालाय. बारामती येथे झालेल्या विमान अपघातात अजितदादांचं निधन झालं. या बातमीनं अवघा Maharashtra शोकसागरात बुडालाय. पहाटे 5 वाजता कामाला सुरुवात करणाऱ्या एका शिस्तबद्ध नेतृत्वाचा जीवनप्रवास अशा प्रकारे थांबेल अशी कल्पनाही कोणी केली नव्हती. AjitPawar केवळ एक नेते नव्हते, तर ते राज्याच्या राजकारणातील एक संस्था होते. परखड स्वभाव, जे मनात तेच ओठावर, आणि हा त्यांचा स्वभाव कधी काहींना बोचला, पण त्यांच्या याच धाडसामुळे राज्याला अनेक कठीण प्रसंगातून मार्ग मिळाला. फाईलवर सही झाली म्हणजे काम होणारच, हा विश्वास त्यांनी सर्वसामान्यांमध्ये निर्माण केला होता. त्यांच्या निधनाने मंत्रालयातील प्रशासनाचा कणाच निखळल्याची भावना व्यक्त होते. कृषी, ऊर्जा आणि पुढे अर्थमंत्रालयाची धुरा त्यांनी समर्थपणे सांभाळली. आमदार आणि मंत्री म्हणून केलेल्या कार्याची छाप त्यांनी पाडली. याच AjitPawar यांचा जन्म 22 जुलै 1959 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा या गावी झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण त्यांच्या आजोळी म्हणजे प्रवरा गावात झालं. पुढे त्यांनी BCom पर्यंत शिक्षण पूर्ण केलं. शेती व्यवसाय सांभाळताना त्यांनी आपल्या गावातील सहकारी संस्था आणि ग्रामीण प्रश्नांवर लक्ष केंद्रित करून राजकारणात पदार्पण केलं. जनतेशी संपर्क, स्थानिक प्रश्न जाणून घेणं आणि समस्यांचं निराकरण करणं हेच त्यांचं काम होतं. AjitPawar यांनी बारामती परिसरात संघटनात्मक काम करून नेतृत्वाची ओळख मिळवली. सहकारी संस्थांमध्ये काम करताना शेती व ग्रामीण प्रश्नांवर लक्ष देतानाच त्यांनी आपली ताकद दाखवली. लवकरच ते राज्य पातळीवरील प्रभावी नेते म्हणून उदयास आले. त्यांची ओळख जनतेशी जवळीक, स्पष्ट वक्तेपणा आणि निर्णय क्षमतेसाठी झाली. सहकार क्षेत्रात काम करत असतानाच अजित पवारांकडे लोकसभा निवडणूक लढण्याची संधी चालून आली. 1991 साली बारामतीतून AjitPawar हे पहिल्यांदा लोकसभेत पोचले. AjitPawar जून 1991 ते सप्टेंबर 1991 पर्यंत लोकसभेचे खासदार म्हणून कार्यरत होते. पण Maharashtra त्यांची वाट बघत होता, कारण पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी Maharashtra त मुख्यमंत्री पदावर असलेल्या शरद पवारांना संरक्षण मंत्रीपद देत केंद्रात बोलावलं.
केंद्रात जायचं म्हटल्यावर संसदेचा सदस्य असणं आवश्यक होतं. मग शरद पवारांसाठी सुरक्षित मतदारसंघ म्हणजे बारामती होता आणि तिथून 4 महिन्यांपूर्वीच AjitPawar निवडून गेले होते. मात्र काकांसाठी अजित पवारांनी खासदारकीचा राजीनामा दिला. अगदीच 3-4 महिनेच दिल्लीत राहून परतलेले AjitPawar त्याच वर्षी म्हणजे 1991 सालीच बारामती मतदारसंघातून Maharashtra च्या विधानसभेत आले. 1991 ते आज तागायत म्हणजेच गेली 35 वर्षाहून अधिक काळ AjitPawar बारामतीतून आमदार होते, म्हणजे सलग 8 वेळा आमदार. Maharashtra विधानसभा सदस्य म्हणून त्यांनी बारामती मतदारसंघाचे 1991 ते 2024 पर्यंत प्रतिनिधित्व केलं. त्यांची ओळख जनसंपर्कात दक्ष, स्थानिक प्रश्नांची जाण आणि कामाची गती यासाठी होती. बारामती मतदारसंघात त्यांचे नेतृत्व इतकं मजबूत होतं की ते नेहमी जनतेच्या मनावर ठसले. काका केंद्रात आणि पुतण्या म्हणजे अजितदादा राज्यात असं राजकीय समीकरण तयार झालं. AjitPawar यांनी कृषी, ऊर्जा, जलसंपदा, नियोजन, पाटबंधारे आणि ग्रामीण विकास अशा महत्त्वाच्या खात्यांचे मंत्री म्हणून काम पाहिलं. त्यांच्या कार्यकाळात पाणी व्यवस्थापन, ऊर्जा प्रकल्प आणि आर्थिक नियोजन यांना विशेष महत्त्व देण्यात आलं. ते नेहमीच परिणामकारक आणि शिस्तबद्ध दृष्टिकोन ठेवत, प्रकल्पाची वाटचाल सुनिश्चित करत. 1999 साली शरद पवारांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. यावेळी अजित पवारांनी आपल्या काकांचा हात धरत राष्ट्रवादीचा मार्ग स्वीकारला. मात्र 3 महिन्यांनी झालेल्या Maharashtra विधानसभा निवडणुकीत सत्तेसाठी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांचा मुख्यमंत्रीपदाचा दावा स्वीकारला गेला आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. या निर्णयामुळे अजित पवारांची कॅबिनेटमध्ये पाटबंधारे विभागाचे मंत्री म्हणून जबाबदारी त्यांना मिळाली, जे पुढे जलसंपदा मंत्रालय म्हणून ओळखलं जाऊ लागलं. 2010 पर्यंत हे खातं त्यांच्याकडेच राहिलं. या काळात पक्षात अनेक युवा आणि अनुभवी नेते सक्रिय होते, जसे छगन भुजबळ, RR Patil, Vijaysinh Mohite Patil, Jayant Patil, Sunil Tatkare आणि मधुकरराव पिचड. पण त्याच काळात 2004च्या निवडणुकीत काँग्रेसला 69 तर राष्ट्रवादीला 71 जागा मिळाल्या होत्या. या निकालानुसार राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपद मिळण्याची अपेक्षा होती, परंतु काही राजकीय तडजोडी आणि पक्षाच्या आंतरिक समीकरणामुळे काँग्रेसचे विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले. राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी AjitPawar आग्रही होते. 2004 साली राष्ट्रवादीनं मुख्यमंत्रीपद सोडायला नको होतं, कुणालाही मुख्यमंत्री करायचं होतं, RR पाटलांना, भुजबळ साहेबांना किंवा इतर कोणालाही. पण जर 2004 साली मुख्यमंत्रीपद राष्ट्रवादीकडे आलं असतं तर शेवटपर्यंत बदल होऊ दिला नसता, असा दावा AjitPawar यांनी केला. त्यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत असं म्हटलं. थोडक्यात काय, त्यांनी पक्षासाठी, प्रशासनासाठी आणि लोकहितासाठी आपलं कर्तव्य स्वीकारलं व पुढे आपली कारकीर्द मजबूत केली.
AjitPawar हे दीर्घकाळ उपमुख्यमंत्री राहिले. राज्याचे 6 वेळा उपमुख्यमंत्री राहण्याचा मान अजितदादांकडे होता. नोव्हेंबर 2010 ते सप्टेंबर 2012, डिसेंबर 2012 ते सप्टेंबर 2014, 2019 ते 2026 पर्यंत अनेक कार्यकाळात त्यांनी Maharashtra च्या अर्थ, नियोजन आणि ऊर्जा खात्याचं नेतृत्व केलं होतं. त्यांचा अनुभव, स्पष्टवक्तेपणा आणि प्रशासकीय कुशलता नेहमीच राजकीय तसेच प्रशासकीय क्षेत्रात आदर्श ठरला. 2014 साली राज्यात सर्वच पक्षांनी स्वतंत्र निवडणूक लढवली होती. याच वर्षी काँग्रेस राष्ट्रवादी विरोधी पक्षात बसले. उपमुख्यमंत्री राहिलेल्या अजितदादांना विरोधी बाकावर बसावं लागलं. त्यानंतर 2019 साली निवडणुकीचे निकाल युतीच्या बाजूने, पण मुख्यमंत्री पदाचा पेच, त्यामुळे फडणवीसांसोबत अजित पवारांचा उपमुख्यमंत्री पदाचा पहाटेचा शपथविधी चर्चेत राहिला. पुढे काही तासातच अजित पवारांनी पदाचा राजीनामा दिला. पण लागलीच उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात पुन्हा अजित पवारांची उपमुख्यमंत्रीपदी वर्णी लागली. पुढे शिवसेनेत बंड झाल्याने उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला. पण राजकारणातील अजितदादांचा करिश्मा कायम राहिला. एकनाथ शिंदे भाजपाच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री झाले. काही काळ विरोधी पक्षात राहून AjitPawar शिंदे मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री झाले. पुढे 2024ची विधानसभा निवडणूक 3 पक्षांच्या महायुतीनं जिंकली आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात पुन्हा AjitPawar राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. पण बारामतीत झालेल्या हेलिकॉप्टर अपघातातील दुर्दैवी मृत्यूने हे झंझावत आता थांबलंय. अजितदादांच्या जाण्यानं एक न भरून निघणारी पोकळी राज्याच्या राजकारणात निर्माण झाली आहे. परखड वक्ते आणि धाडसी नेतृत्व असलेल्या AjitPawar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल.